आजचा व्हिडिओ अत्यंत गंभीर आहे, तितकाच तो अत्यंत महत्त्वाचा सुद्धा आहे. सध्या सुरू असलेल्या kumbhmelaमधील एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे बाबा दिसत आहेत ते अतिशय उच्च शिक्षित असे बाबा आहेत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर त्यांचे हे स्क्रीनवरील व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतील.
मतलब शादी से तो मेरे को पहले डर लगता था, जो कि मेरे को घर में जो थे ना पेरेंट्स, वो बहुत लड़ाई वड़ाई करते थे, तो मुझे ऐसा था यार ये, ये तो नहीं करना मेरे को, पर मुझे ये भी नहीं पता कि करना कैसे है फिर। <laughs> जब तुमने एग्जाम्पल ही खराब देखा हो, तुमने सही एग्जाम्पल देखा ही नहीं है कि उसको निभाना कैसे होता है, सब कैसे फॉलो करने होते हैं रिश्ते। बट उनसे पहले माँ बाप को भी रास्ता पता होना चाहिए ना, अंधा तो अंधे को कहाँ लेके जाएगा। पेरेंट्स के दबाव के ऊपर जो प्रेशर पड़ता है बच्चों के ऊपर, जो असर होता है, जैसे आपस में मेंटल वायलेंस का तो उसमें तो है डोमेस्टिक में, वीमेन और हस्बैंड और वाइफ में, बच्चों में है।
लाखो विद्यार्थी आणि पालकांचं स्वप्न असणारं करिअर साध्य करून सुद्धा त्यांनी सर्व गोष्टींचा त्याग केला आणि ते संन्यासी झाले. असं का झालं असेल की त्यांचा जो आजचा माइंडसेट आहे त्याला कुठेतरी त्यांच्या बालपणामध्ये आपल्याला त्याचे रूट कॉज दिसतात किंवा बालपणी त्यांच्यावर झालेले जे संस्कार आहेत त्याच्यावर ते दिसतं. पालक हो, आपण विद्यार्थ्यांना बेस्ट क्वालिटी एज्युकेशन देतो, बेस्ट सुविधा देतो. आज प्रत्येकजण आपल्या मुलांना चांगल्या सुविधा, चांगल्या गोष्टी देण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे. पण हे करत असताना, ह्या रॅट रेसमध्ये जात असताना आपलं काही गोष्टींमध्ये हे दुर्लक्ष होत असतं. आपण विसरून जातो की ते मूल जे आहे त्याला बऱ्याच वेळा आपण गृहीत धरलेलं असतं किंवा बऱ्याच वेळा त्याच्या भावनिकतेला आपण महत्त्व देत नाही. लहान वय हे अत्यंत नाजूक असं वय असतं. या वयामध्ये मुलांची ग्रास्पिंग आणि अडॅप्ट करण्याची कपॅसिटी खूप स्ट्रॉंग असते आणि म्हणून यावेळी झालेले संस्कार असतील, यावेळी झाले दिलेले त्यांना ट्रीटमेंट असतील, त्याचे ट्रॉमाज त्यांच्या जर का लाईफमध्ये तयार झाले तर त्यांच्या लाईफमध्ये त्याचा दूरगामी परिणाम होऊ शकतो आणि याचं उदाहरण आपण या बाबांच्या माध्यमातून बघू शकतो. दुसरी गोष्ट आहे, पालक हे विद्यार्थ्यांच्या करिअर प्रती असलेलं त्यांचं जे ऑब्सेशन आहे ते इतकं आहे की त्यामध्ये विद्यार्थ्यांची मानसिकता, त्याचं स्वातंत्र्य, त्याचं भावनिक मानसिक जडणघडण याकडं दुर्लक्ष करून आपण त्याचं अकॅडमिक करिअरकडंच जास्त फोकस करत असतो. बऱ्याचदा सामाजिक प्रतिष्ठा असेल किंवा स्वतःचं फ्रस्ट्रेशन असेल किंवा स्वतःचं अपयश असेल यासाठी सुद्धा पालक विद्यार्थ्यांच्यावरती अपेक्षांचं ओझं लाग लादत असतात. आणि म्हणून लहानपणी नकळत आपल्याकडून दिलेल्या ट्रीटमेंट्स, करिअरबद्दल केलेल्या आवाजवी अपेक्षा आणि विद्या आणि मुलांसोबत असलेलं आपले डिटॅचमेंट, त्यांच्यासोबतचा आपल्याला संपलेला सुसंवाद या गोष्टींचा परिणाम त्यांच्या व्यक्तिमत्व आणि त्यांच्या मानसिकतेवर होऊ शकतो. ज्यावेळी ते मोठे व्हायला लागतात त्यावेळी त्यांच्या दबलेल्या इमोशन्स या कुठल्या तरी माध्यमातून बाहेर यायला लागतात आणि मग ते विद्रोह करायला लागतात. मित्र हो, मी या ठिकाणी असं प्रेझेंट नाही करत की Abhay singh यांच्या पालकांनी त्यांना चांगली ट्रीटमेंट नाही दिली किंवा Abhay singh याच्यावरती काहीतरी चुकीचा संस्कार झाला असं मी अजिबात म्हणत नाही. प्रत्येक आई-वडील हे आपल्या मुलासाठी एक आदर्श व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात, पण नकळत आपल्याकडून अशा काही गोष्टी राहून जातात किंवा आपण गृहीत धरतो आणि त्याचाच परिणाम या मुलांच्या मानसिकतेवर कुठेतरी होत असतो. या व्हिडिओमधून आपण काय शिकणार आहोत? पहिली गोष्ट, खरं तर अकॅडमिक सक्सेसला जेवढ्या प्रमाणात आपण महत्त्व देतो तेवढ्याच प्रमाणात बालकांच्या मानसिक, भावनिक, शारीरिक विकासावर आपण भर देत नाही. ही कुठेतरी गोष्ट आपण विचारात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, बालकांच्या इमोशनल आणि मेंटल जडणघडणीकडं अजिबात दुर्लक्ष करू नका. कुठेतरी त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काही गॅप्स राहत आहेत का याचा विचार सुद्धा वेळोवेळी आपण करणं गरजेचं आहे. मुलांना त्यांच्या लाईफसाठी प्रिपेअर होऊ द्या, त्यांना एक्सप्लोअर करू द्या, त्यांना स्वतःच्या गोष्टी जाणून घेऊ द्यात आणि त्यासाठी सहकार्य करण्याची भावना आपली असू दे. पण रेडीमेड ॲटमॉस्फिअर जर का मुलांना आपण प्रत्येक वेळी द्यायला लागलो तर मुलं ही इंडिपेंडंट न होता ती नेहमीच डिपेंडंट राहतील. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलांच्या वेगळेपणाचा, त्याच्या व्यक्तिमत्वाचा आदर करायला शिका. तो जसा आहे तसं पहिलं त्याला स्वीकारायला शिका आणि मग त्याला आपलेपणाची, आधाराची भावना देऊन काही गोष्टी बदल करू शकता. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुलांशी खुल्या मनानं कम्युनिकेशन करा. मुलं जर का तुमच्याशी चांगल्या पद्धतीनं कम्युनिकेशन करायला लागलीत तर ते कम्युनिकेशनसाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी चुकीच्या व्यक्ती किंवा चुकीच्या मार्गांचा आधार घेणार नाही. त्याचबरोबर मुलांच्या आयुष्यामध्ये अभ्यासाबरोबरच खेळ, मनोरंजन आणि एक्सप्लोर होणं या सगळ्या गोष्टींचा योग्य बॅलन्स असणं गरजेचं आहे. त्यांना एकाच गोष्टीमध्ये जर का आपण पूर्णपणे ढकलून दिलं तर कुठंतरी त्यांच्या इतर गोष्टींमध्ये इम्बॅलन्स निर्माण होऊ शकतो. तुम्ही स्वतः एक मुलांसाठी स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टम बना. जर का तुम्ही त्यांच्यासाठी स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टम बनले तर एक विश्वासाचं नातं तुमच्या आणि त्यांच्यामध्ये निर्माण होईल, जेणेकरून ती व्यक्ती तुमचा नेहमीच आदर राखेल आणि त्याचबरोबर तुमचा मुलगा अथवा मुलगी तुमच्यापासून कधीही डिटॅच होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं कधीही सल्ले देऊन सांगून शिकत नाहीत, तर मुलं ही अनुकरणातून शिकत असतात. आणि म्हणून जर का तुमचा मुलगा, तुमची मुलगी एक आदर्श व्यक्ती बनायचं असेल, जर का त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप पुढं यशस्वी आणि प्रभावी मार्गक्रमण करायचं असेल तर त्यासाठी स्वतःमध्ये बदल करायला शिका. कारण ज्यावेळी तुम्ही पालक बनता त्यावेळी तुमची जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या सवयी, तुम्ही तुमचं बिहेवियर यामध्ये जाणीवपूर्वक बदल करणं गरजेचं आहे, कारण ते तुमचं अनुकरण करणार आहेत. म्हणून त्यांनी अनुकरण करून एक प्रभावी व्यक्ती बनण्यासाठी तसा रोल मॉडेल तुम्ही त्यांना तुमच्या माध्यमातून देणं अत्यंत गरजेचं आहे. मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून पालकांना माझं सांगणं आहे की सर्व गोष्टींच्या सोयी सुविधा आणि व्यवस्था पुरवत असताना आपण त्यांना भावनिकरित्या, मानसिकरित्या सपोर्ट करणं, आपलंसं करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, जे कोण विद्यार्थी हे व्हिडिओ पा-, पाहत आहेत त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये या घटनेशी आपल्याला स्वतःला रिलेट करू नये. या व्हिडिओच्या माध्यमातून मला पालकांना एक क्लॅरिटी द्यायची होती. याचा अर्थ असा नव्हे की पालकत्वामध्ये दोष आहे, असं अजिबात नाहीये. पालक आपल्या पद्धतीने सर्वतोपरी करतायत, पण बऱ्याच गोष्टी ह्या अज्ञानातून घडत असतात. जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असतील, जे तरुण हा व्हिडिओ बघत असतील, त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये या उदाहरणाशी स्वतःला रिलेट करू नये. आपल्या पालक त्यांच्या भूमिकेमध्ये हे योग्यच आहेत आणि त्या भूमिकेमध्ये आपल्याशी ते बिहेवियर करत असताना अनेक वेळा जनरेशन गॅप असतो. त्यासाठी सुसंवाद करणं आणि सुसंवादासाठी तुम्ही पुढाकार घेणं ही अत्यंत महत्त्वाची, अ, बाब आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकांसाठी मुलांनी किंवा मुलांसाठी पालकांनी आपला माइंडसेट निगेटिव्ह होणार नाही याची सर्वप्रथम काळजी घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कॉमेंट करून सांगा आणि असेच दर्जेदार व्हिडिओ मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या प्रियजनांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.